वडवणी तालुक्यामधील जवळपास पस्तीसपेक्षा जास्त गावामध्ये, पस्तीस ग्रामपंचायत प्रत्येक गावामध्ये आणि जो प्रत्येक गावाअंतर्गत असणारी वाडी असेल, वस्ती असेल, या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये साहित्य वाटपाचा आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला.
किंवा तांडा असेल,
मग या तालुक्यामध्ये कार्यक्रम करत असताना आज आम्ही जिल्हा परिषद शाळा निवडल्या, कारण जिल्हा परिषद शाळेंची अवस्था मागच्या काही काळामध्ये खूप अडचणीची झालेली आहे. मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये कार्यक्रम घेतले.
भौतिक
एक एक हजार एका शिबिरामध्ये आम्ही रक्तदान केलं आणि त्या रक्तदानाचा फायदा कुठल्या तरी गरजू रुग्णाला या राज्यातल्या कुणाला तरी त्याचा फायदा होत होता.
सर्वजण
पण एक घटक आहोत आपण, सर्वजण एका कुटुंबातील सदस्य आहोत आणि या कुटुंबातील सदस्यांच्या गावामध्ये सुद्धा आपल्या पक्षाचं काम गेलं पाहिजे, आपल्या पक्षाचे विचार गेले पाहिजेत, आपल्या नेत्याचा विचार गेला पाहिजे, आपल्या नेत्याचा वाढदिवस गेला पाहिजे आणि आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या गावकऱ्यांसाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज या ठिकाणाहून जो वडवणी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने शैक्षणिक आणि पर्यावरण सप्ताह आहे त्याची सुरुवात आज या ठिकाणी करणे करत आहोत आणि मला मनस्वी आनंद होत आहे की त्याची सुरुवात आम्ही चिंचोटी येथे आज ठिक या ठिकाणी केलेली आहे. जो प्रत्येक गावाअंतर्गत असणारी वाडी असेल, वस्ती असेल किंवा तांडा असेल, या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये साहित्य वाटपाचा आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. मग या तालुक्यामध्ये कार्यक्रम करत असताना आज आम्ही जिल्हा परिषद शाळा निवडल्या, कारण जिल्हा परिषद शाळेंची अवस्था मागच्या काही काळामध्ये खूप अडचणीची झालेली आहे. भौतिक सुविधा नाहीत, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा नाहीत, शिक्षक चांगले आहेत, अगदी मन लावून काम करतात, परंतु मागच्या काही काळामध्ये सोशल मीडिया असेल किंवा इंग्लिश स्कूलचं जे वाढलेलं प्रमाण असेल त्याच्यामुळे थोडेसे वाईट दिवस आमच्या जिल्हा परिषद शाळेवर आलेले होते. परंतु जिल्हा परिषद शाळी या राज्यातले मोठे मोठे अधिकारी, या राज्यातले मोठे मोठे नेते, या राज्यातील मोठे मोठे उद्योगपती घडवण्याचं खरं काम जर कुणी केलं असेल तर ते ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळेंनी केलेलं आहे. आणि मग अशा शाळेंमध्ये या विद्यार्थ्यांना, जी की या देशाची भविष्यातली पुढची पिढी आहे, या पुढच्या पिढीसाठी आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे. कारण आपण पाहतोय मागच्या काही काळापासून आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बदलायची असेल, आपल्या कुटुंबाला कुठंतरी एक चांगलं योग्य रीतीने जीवन जगायचं असेल आणि आपल्या कुटुंबाला गरिबीतून वर काढायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्याचा तुम्ही तुम्ही त्या शिक्ष शिक्षणाचा लाभ घ्या.
मुलांनो, ताईला शुभेच्छा द्या.
हे पूर्वीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि अगदी त्याच विचाराने प्रेरित होऊन या जिल्हा परिषद शाळामधील शिक्षणाच्या गंगर कुणी वंचित आड म्हणजे जो रुग्ण असतो ज्याला अत्यंत र रक्ताची आवश्यकता असते, अशा वेळेस त्या आमच्या कार्डचा त्यांना उपयोग होत होता. एका एका वर्षात आमची एक एक हजार कार्ड त्या ठिकाणी संपली आणि त्या माध्यमातून समाजसेवा करण्याचं जे काम या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या या उपस्थित असलेल्या सर्व लोकांना त्या माध्यमातून लाभलं.
आम्ही हरिश्चंद्र पिंपरी, तांडा वडवणी, तालुका वडवणी, आमच्यातर्फे माननीय ताई साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि म्हणून ताईच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळीच कोठरबन या ठिकाणी गोमातेचं पूजन झालं. ताईकड खातं पशुपालनाचं आहे त्या ठिकाणी, त्याच्यामुळे पशूंची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला सकाळी लाभलं.
आपणास उदंड आयुष्य लाभो.
आणि मी दिलगिरी व्यक्त करतो की त्या कार्यक्रमामुळे मला जे आज तालुक्याचा हा कार्यक्रम जी चिचोटीपासून सुरुवात करायची होती त्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमामुळे उशीर झाला.
ताई साहेब, आमच्या शाळेचे बांधकाम अर्धवट आपले आहे. आमची शाळा बांधून आम्हाला रिटर्न.
मी त्या मी त्याबद्दल या ठिकाणच्या प्रमुख पाहुण्यांचे आणि उपस्थितांचे, गावकऱ्यांचे सुद्धा आणि शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे सर्वांचीच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की दोन तास आपल्याला वाट बघावी लागली. आणि पर्यावरण हे जे खातं आहे या पर्यावरण खात्याच्या माध्यमातून ताईंनी या देशामध्ये, या राज्यामध्ये पर्यावरण सुधारण्यासाठी भावी पिढीला जो ऑक्सिजन आहे किंवा पर्यावरण आहे, आभार तर आपल्या माणसाचे मानले नाही पाहिजेत, परंतु ही सुरुवात एक तालुक्याच्या शैक्षणिक वातावरणाची आहे. ही सुरुवात खऱ्या अर्थाने वेगळ्या या तालुक्याच्या शैक्षणिक वातावरणामध्ये जडणघडणीची आहे. वडवणी तालुक्यामध्ये महाराणी ताराबाईच्या शाळेच्या माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या माजी आमदार केशवरावजी आंधळे यांच्या माध्यमातून फार मोठं काम त्या ठिकाणी चालू आहे. परंतु ग्रामीण भागात सुद्धा जे खऱ्या अर्थाने पाया पक्का केला जातो तो पाया जिल्हा परिषद शाळेमध्ये पक्का होतो लहान लहान मुलांचा, आणि तो पाया पक्का करण्याचं काम या ठिकाणाहून या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या माध्यमातून होत आहे. काम आमचं अतिशय छोटं आहे फार, परंतु छोटं जरी काम असेल हे काही फार मोठं काम नाही, परंतु छोटं काम आहे, परंतु ते समाजाच्या उपयोगाचं आहे, लहान लहान मुलांच्या उपयोगाचं आहे. याच्यातून भावी पिढीला एक चांगला संदेश जाणार आहे. आणि वडवणी तालुका तसा सा सामाजिकदृष्ट्या फार अग्रेसर आहे. या तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम होत असतात, त्याच माध्यमातून या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा सामाजिक कार्य जे वडवणी तालुक्यात होत आहे ते आणखी वाढत जावं एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी शालेय समिती या ठिकाणचे मुख्याध्यापक यांनी आम्हाला ही काम करण्याची संधी दिली, या ठिकाणचा शाळेचा स्टाफ आणि गावकरी यांनी ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो.